बेळगाव शहरातील अंबाभवन रेल्वे स्टेशन रोड परिसरातील नाल्याजवळ नागरिकाकडून वारंवार कचरा टाकला जात असल्याने निर्माण झालेला ब्लॅक स्पॉट हटवण्यासाठी बेळगाव महापालिकेच्या वतीने अभिनव सुशोभीकरण उपक्रम राबवण्यात आला आहे. या ठिकाणी छोटे परंतु आकर्षक असे उद्यान विकसित करण्यात आले असून स्वच्छतेचा संदेश देणारे सांकेतिक चित्र उभे करण्यात आले आहेत. नाल्याच्या काठावर कचरा टाकण्याची नागरिकांची सवय दूर करण्यासाठी महानगरपालिकेने पर्यावरणपूरक आणि जनजागृतीपर उपाययोजना केली आहे. उद्यानात सफाई कर्मचाऱ्यांचे सांकेतिक चित्र उभारून स्वच्छता हीच सेवा हा संदेश देण्यात आला आहे. परिसरात बसण्यासाठी आसन व्यवस्था, आकर्षक सजावटीच्या वस्तू तसेच चित्र व शिल्प उभारण्यात आले आहेत. हा उपक्रम नगरसेविका वैशाली भातकांडे यांच्या पुढाकारातून यशस्वीपणे राबवण्यात आला. शहरातील इतरही ब्लॅक स्पॉट हटवून अशा प्रकारे सुशोभीकरण करण्याचे काम सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी महापौर मंगेश पवार यांनी नागरिकांना आवाहन करताना सांगितले की महानगरपालिका शहर सुशोभीकरणासाठी विविध ठिकाणी प्रयत्न करत आहेत. नागरिकांनी उघड्यावर कचरा न टाकता या मोहिमेला प्रतिसाद देऊन बेळगाव शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवावे. कार्यक्रमास महापौर मंगेश पवार, आयुक्त यम कार्तिक, आमदार आसिफ सेठ, नगरसेवक रवी साळुंखे आदी मान्यवर उपस्थित होते. महानगरपालिकेच्या या उपक्रमामुळे परिसराचा चेहरामोहरा बदलला असून नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
त्यांनी आपल्या अ, वेळ दिलेला आहे आम्हाला आणि असेच त्यांचं सहकार्य राहावं. त्यांच्याशी एक मी मुद्दाम आणि एक एकदा वैयक्तिक चर्चा करणार आहे, तर असंच सहकार सहकार्य राहावं आणि एवढं सांगून मी माझ्या दोन शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
खूप वर्षापासून लोक इथं कचरा टाकत होते. नागरिकांनी येथे आम्हा- आम्ही इथं एक छोटंसं गार्डन तयार केलेलं आहे. येथे कचरा अ, कोणी पण टाकू नये म्हणून आम्ही हे गार्डन उभं केलेलं आहे. येथील नागरिकांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे. माझ्या वा- महानगरपालिकेचे सॅनिटरी इन्स्पेक्टर आनंद पिंपरे सर व त्यांच्या सहकाऱ्यांनी आम्हाला खूप अ, प्रतिसाद दिलेला आहे. अ, मी नागरिकांना विनंती करते की कचरा रस्त्यावर न फेकता अ, रोज घंटागाडीकडे कचरा द्यावे. अ, असंच तुम्ही आम्हाला सहकार्य करत राहा, आम्ही असंच पुढे जाईल. महापौर साहेब, आशिफ राजू सेठ, आमदार साहेब व येथील सर्व नगरसेवकांना मी धन्यवाद करते की माझ्या वार्डामध्ये ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून त्यांनी आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. धन्यवाद.